नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सह्याद्री कट्ट्यावरती. आणि आजची जी आपल्याला घटना बघायची आहे ती म्हणजे आपल्या महाराष्ट्रामधीलच सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यामधली. खानापूर तालुक्यामध्ये असलेला bapurav Dhonde. आता हा bapurav Dhonde याचं व्यक्तिमत्व म्हणायचं सांगायचं जर ठरलं तर मित्रांनो, माणसाकडे जेव्हा अंगात ताकद आणि मात्र खिशामध्ये जेव्हा पैसा वाढतो तेव्हा माणूस एकदम विकृतीने स्वतः दादागिरी करू पाहतो आणि एक गुंड प्रवृत्तीचा माणूस त्या रस्त्याला जात असतो. जसं की आता बीड तालुक्यामध्ये वाल्मिकांना कराड थोडंसं राजकीय त्याला सपोर्ट असल्यामुळे तो जसा थोडासा गुंड प्रवृत्तीचा माणूस ठरल्याप्रमाणे वागत आहे, तसाच हा bapurav Dhonde हाही ठरत होता. आता bapurav कार्यक्रम कसा वाजवला आणि कशामुळे वाजवला हेच आज आपल्याला सविस्तर या घटनेमध्ये बघायचंय. मित्रांनो, हा bapurav म्हणजे घरगुती परंपरेने पिढी जात असलेला, मात्र यांचे व्यवसाय होते वेगवेगळ्या ठिकाणी आणि भरपूर अशा प्रमाणात पैसा ताकद या अंगामध्ये खूप होती, धडधाकट गडी. पण या धडधाकट गडीच मात्र कुठेतरी महिलांकडे एका वाईट नजरेने बघणं, महिलांना छेडछाड करणं, महिलांना भोगणं आणि मात्र गावातील लोक याला काही बोलत नव्हते, याला काही याच्या याच्याशी वाद घालत नव्हते, कारण पैसा आणि ताकद ही मात्र याच्याकडे भरपूर होती. बाकीचे लोक मात्र याला भीत होते, घाबरत होते आणि याचा दबदबा या गावामध्ये मात्र राहत होता. थोडंसं राजकीय वर्चस्व याला होतं. हा गावामधला उपसरपंच म्हणून पहिले बऱ्याच दिवसापूर्वी हा कार्यरत होता. आता या खानापूरमध्येच घडलं असं की हा जो उपसरपंच होता, माजी उपसरपंच म्हणता येईल आपल्याला, bapurav Dhonde. आता हा bapurav येता जात असे एखाद्या महिलेकडे बघणं, महिलेला बोलवणं, महिलेसोबत छेडछाड करणं, दारू पिणं, नशा करणं, तमाशाला जाणं, या सगळ्या गोष्टीचा नाद याला होता बऱ्यापैकी. पण हा नाद मात्र कुठेतरी एका लिमिटच्या आतमध्ये असावा, एका गोल रिंगणाच्या आतमध्ये असावा, एका सीमारेषेच्या आतमध्ये असावा. मात्र सीमारेषेच्या वरती गेल्यानंतर मात्र इथे हानिकारक पोहोचते, हानी आपल्या शरीराला होत असते आणि कोणतरी आपला कार्यक्रम करेक्ट करत असतो. हे मात्र या गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी, पैशावाल्या लोकांनी, ताकदीवाल्या लोकांनी मात्र लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे. घडलं असं की bapurav Dhonde वयाच्या जवळजवळ पन्नास ते पंचावन्न वयाचं होतं आणि एके दिवशी याने याच्या नातेवाईकामधलीच एका महिलेवरती वाईट नजर टाकली आणि वाईट त्या महिलेला बोलवण्याचा प्रयत्न केला, आमच्या मळ्यामध्ये ये, तुला भेटतो, तुला हे करतो, तुला ते करतो. पण त्यावेळेस ती महिला डगमगली नाही, महिला घाबरली नाही. महिलेने त्याला दाद दिली, त्याला ती बोलली की जमणार नाही, याच्यानंतर छेडछाड करशील तर बघ, माझ्यासोबत हे करायचं नाही. त्या महिलेने त्यांच्या जवळचेच एका त्यांच्या घरातल्या एका मुलाला सांगितलं. हा मुलगा म्हणजे सौरभ. आता सौरभ हा जवळजवळ बावीस तेवीस वर्षाचा मुलगा, अतिशय मिसोडी नाही फुटलेला असा हा मुलगा. आणि हा जो पंचावन्न पन्नास पंचावन्न वयाचा bapurav होता, मात्र याचा कार्यक्रम काढण्यासाठी हा जो सौरभ होता, सौरभ मात्र अतिशय फिट तिथे बसत होता. आता सौरभला सांगितल्यानंतर सौरभही मात्र थोडासा घाबरून होता. त्याला सौरभही म्हणत होता खूप मोठा माणूस आहे. सौरभ त्याला विचारलं की तू आमच्या चुलतेला, आमच्या काकूला तू असं का बोलला, असं का म्हणला?
तेव्हा तो बोलू लागला की जाय धक, तू काय करणार, हे केलं तुला तर हे केलं का ते केलं का, आणि त्याला मारहाण करू लागतो. त्याला खूप मारहाण करून त्याला तिथे तिथून दामटून देतात, तिथून काढून देतात. तिथून त्याला मारहाण करून काढल्यानंतर मात्र तो घरी जातो. घरी गेल्यानंतर मात्र पुढे गावाच्या बाजूलाच गाव असल्यामुळे तो त्याच्या संपर्कात येत होता. संपर्कात येत असल्यामुळे त्याच्या हा जो bapurav होता त्या सौरभकडं एका रागाच्या नजरेने त्याच्याकडे बघत होता नेहमी आणि त्याचा अपमान करत होता. लोक बसेल असताना, माणसं कुठे बसेल असताना मात्र एका रागाच्या नजरेने आणि त्याला अपमान करत होता. नेहमी त्याला वाईट बोलणे, शिवीगाळ करणे या सगळ्या गोष्टी त्याच्या चालू होत्या या सौरभ बरोबर. आता सौरभला वाटत होतं मात्र याच्याकडे ताकद खूप आहे, पैसा भरपूर आहे, हा वयानेही खूप मोठा आहे, पण मात्र याचे जे चाळे आहेत, याचे जे करामती आहे, ह्या करामती मात्र हा कुठेतरी बंद करत नाही, कुठेतरी थांबवत नाहीये आणि याला असा तसा आपल्याला धडा शिकवावा लागणार नाही, याला कायमचा खल्लास करून त्याला पद्धतशीरपणे धडा शिकवला जाईल आणि याची जी कटकट आहे गावामध्ये ही कायमची बंद होईल, असा विचार त्याच्या डोक्यामध्ये येतो, त्याच्या मनामध्ये येतो. आणि मनामध्ये आल्यानंतर तो आपल्या मित्रांना घेऊन मात्र त्याच्या घरी पोहोचतो. घरी पोहोचल्यानंतर त्याला बोलतो, त्याला सांगतो, त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो, पण तो ऐकत नाही. आता मात्र हे तिघेही मित्र, हा जो सौरभ आणि याच्यासोबतचे दोन मित्र, आता हे दोन मित्र आणि हा सौरभ मात्र प्लॅन आखतात की आता एक महिनाभर या कुठं जातो, कुठं बसतो, काय करतो, याचा पूर्ण तपास आपण करायचा आणि एक महिन्याच्या आत याचा कार्यक्रम आपण वाजवायचा. आता ठरल्याप्रमाणे तिघेही याच्यावर नजर ठेवतात. त्याच्यावर नजर ठेवल्यानंतर मात्र एक दिवशी असं होतं की वीस बावीस दिवशी हा एका बारमधनं दारू पिऊन बाहेर निघतो. दारू पिऊन बाहेर निघाल्यानंतर मात्र याच्यासोबत काही मित्र असतात आणि ते मित्र दारू पिऊन त्यांच्या त्यांच्या रस्त्याने निघतात, हाही याच्या रस्त्याने निघतो. आता याच्या रस्त्याने निघाल्यानंतर मात्र रस्त्यामध्येच हे जे सौरभ असतात आणि सौरभ आणि याच्यासोबतचे दोन मित्र हे तिघे जण मिळून याला रस्त्यामध्ये अडवतात आणि विचारतात, तू नशा करून आलाय, तुला तू सारखा सारखा माझा अपमान का करतो? तिथेही तो दादागिरी दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो तू काय करशील. तेव्हा त्याच्यामध्ये मारहाणामध्येच मात्र तो जो सौरभ असतो, सौरभ आपल्या खिशामध्ये एक आडकिदा धारदार घेऊन आलेला असतो आणि तो आडकिदा घेऊन त्याच्या नारड्यावरती मारतो. दोन याच्यामध्येच जागीच bapurav जमिनीवर कोसळतो आणि bapurav तिथेच मरण पावतो. बघा मित्रांनो, पैसा आणि ताकदीमुळे ही जी अंगामध्ये माणसाच्या माज मस्ती एक तयार होते, या मस्तीचा कसा निचरून मात्र आयुष्य संपावं लागतं आणि आपल्या आयुष्याशी आपल्याला हरून बसावं लागतं. प्रत्येक गावामध्ये असे काही वर्चस्व करणारे लोक असतात, पण मात्र काही त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात, काही त्यांच्याकडे लक्ष देतात आणि असं त्यांचं प्रमाण आपण यांच्याकडे दुर्लक्ष केल्यानंतर मात्र हे प्रमाण वाढत वाढत जातं. महिलांना भोगणं, महिलांकडे एका विकृती नजरेकडे बघणं आणि बाकीच्या लोकांना एक दबादबा गावामध्ये दाबून ठेवणं, आपल्याकडे खूप पैसा आहे, आपल्याकडे खूप ताकद आहे, आपल्या कोणीही नादी लागायचं नाही, असाच घटना आहे घडत आहे. आता जसं बीडमध्ये प्रकरण घडलंय वाल्मिक कराड, हा वाल्मिक कराड ही अशाच गुंड प्रवृत्तीचा माणूस म्हणून ओळखला जातो, त्या ठिकाणी जातो आणि याचाही पद्धतशीर कार्यक्रम होणार होता, पण हा वाचला, हा दगावला, त्यामुळे हा याच्या मंद प्रकरणामध्ये मध्ये अडकल्यामुळे हा वाचला किंवा याचा कोणी कोणी कार्यक्रम करणार होता आणि अजूनही आता जर शांत जर नाही बसला, नीट जरा नाही राहिला तर याचाही कार्यक्रम वाजवायला टाइम लागणार नाही.
असंच घटना या महाराष्ट्रामध्ये भरपूर घडत असतात, भरपूर गोष्टी चालू असतात. खुनाच्या, पैशाच्या का प्रेमाच्या मोहापायी, शरीर संबंधाच्या मोहापायी या खुनाचे अनेक प्रकरणं आपल्या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. हेच प्रकरणं कुठेतरी थांबावेत, कमी व्हावेत, हाच एक उद्दिष्ट ठेवून आपण हा उपक्रम आपला चालू केलेला आहे. आपण थांबूया मित्रांनो, भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या कुटुंबाची व अशाच वेगवेगळ्या स्टोऱ्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा.